हालेलूया. भाग २. आशीर्वादा करीता स्तुती वचने. प्रियांनो, रोज देवाची स्तुती वचने ऐका व प्रार्थना करा. देवाचे आशीर्वाद तुम्हाला येऊन गाठतील. आशीर्वादांची वाट पाहावी लागणार नाही. आमीन. ३९ हिज्कीयास जाऊन सांग की, तुझा पूर्वज दावीद याचा देव परमेश्वर म्हणतो, मी तुझी प्रार्थना ऐकली आहे, तुझे अश्रू पाहिले आहेत, पहा, मी तुझे आयुष्य आणखी 15 वर्षे वाढवतो. यशया ३८ वचन ५. ४० मी फर्मावतो की माझ्या साम्राज्याच्या सर्व हद्दीतील लोकांनी दानिएलाच्या देवापुढे कंपित होऊन त्याचे भय धरावे, कारण तो जिवंत देव आहे, तो सर्वकाळ जवळ आहे, त्याचे राज्य अविनाशी व त्याचे प्रभुत्व अनंत आहे. दानिएल ६ वचन २६. ४१ तेव्हा नबुखद्नेस्सर म्हणाला, शद्रक, मेशक व अबेदनगो यांनी आपल्या देवावर भाव ठेवला, राजाचा शब्द मोडला, आपल्या देवाखेरीज अन्य देवाची सेवा व उपासना करायची नाही म्हणून त्यांनी आपले देह अर्पण केले. त्यांना त्यांच्या देवाने आपला दिव्यदूत पाठवून सोडवले आहे, त्याचा धन्यवाद असो. दानिएल ३ वचन २८. ४२ देवपित्यापासून व प्रभू येशू ख्रिस्त आपला तारणारा याच्यापासून कृपा, दया व शांती असो. तीतला पत्र १ वचन ४. ४३ यरुशलेमेतील देवाचे मंदिर शोभिवंत करावे अशी इच्छा राजाच्या मनात ज्याने उत्पन्न केली आहे तो आमच्या पूर्वजांचा देव परमेश्वर धन्य. एज्रा ७ वचन २७. ४४ परमेश या माझे बल, माझा स्तोत्रविषय आहे, तो माझा उद्धारक झाला आहे, हाच माझा देव, स्तवनाने मी याला सुशोभित करीन, हाच माझ्या पित्याचा देव, मी याचा महिमा गाईन. निर्गम १५ वचन २. ४५ तेव्हा देवाच्या माणसाने इस्राएलाच्या राजाकडे जाऊन सांगितले, परमेश्वर असे म्हणतो, परमेश्वर हा पहाय देव आहे, तळवटीचा देव नाही, असे अरामी लोक म्हणाले आहेत. यास्तव हा सर्व मोठा समुदाय मी तुझ्या हाती देतो, मग मी परमेश्वर आहे अशी तुम्हाला जाणीव होईल. १ राजे २० वचन २८. ४६ त्यांनी हाक मारण्यापूर्वी मी उत्तर देईन, ते बोलत आहेत तोच मी त्यांचे ऐकेन, असे होईल. यशया ६५ वचन २४. ४७ कारण तुझा निर्माणकर्ता तुझा पती आहे, सेनाधीश परमेश्वर हे त्याचे नाम, इस्राएलाचा पवित्र प्रभू तुझा उद्धारकर्ता आहे, त्याला सर्व पृथ्वीचा देव म्हणतात. यशया ५४ वचन ५. ४८ महान पूर्वजही त्यांचे आहेत व त्यांच्यापासून देहदृष्ट्या ख्रिस्त आहे, तो सर्वांवर असून युगानुयुग धन्यवादित देव आहे. आमेन. रोम ९ वचन ५. ४९ सेनाधीश परमेश्वरा, इस्राएलाच्या देवा, करुबारूढ असलेल्या देवा, तूच काय तो पृथ्वीवरील सर्व राज्यांचा देव आहेस, तूच आकाश व पृथ्वी निर्माण केलीस. यशया ३७ वचन १६. ५० त्यांनी आम्हाला हे उत्तर दिले, आम्ही स्वर्गाच्या व पृथ्वीच्या देवाचे दास आहोत. जे मंदिर बहुत वर्षांमागे इस्राएलाच्या एका मोठ्या राजाने बांधून पुरे केले होते ते आम्ही बांधत आहोत.
एज्रा 5 वचन 11, 51. कारण तुम्ही मिसर देशाहून निघालात तेव्हा तुमच्यासमोर परमेश्वराने तांबड्या समुद्राचे पाणी कसे आटवले आणि यार्देनेपलीकडे राहणारे अमोऱ्यांचे दोन राजे सिहोन व ओग यांचा तुम्ही कसा समूळ नाश केला हे आमच्या कानी आले आहे. हे ऐकताच आमच्या काळजाचे पाणी पाणी झाले आणि तुमच्या भीतीमुळे कोणाच्या जीवात जीव राहिला नाही, कारण तुमचा देव परमेश्वर हाच वर स्वर्गात व खाली पृथ्वीवर देव आहे. यहोशवा 2 वचन 10 व 11. 52. क्रोधाने त्यांचा संहार कर, ते नाहीसे होईपर्यंत त्यांचा संहार कर. देव याकोबावर व पृथ्वीच्या दिगंतापर्यंत सत्ताधारी आहे अशी लोकांची खातरी होवो. स्तोत्र 59 वचन 13. 53. हे परमेश्वरा, देवांमध्ये तुझ्यासारखा कोण आहे? पावित्र्यामुळे वैभवी, स्तवनीय कृत्यांनी भयानक, अद्भुते करणारा असा जो तू, त्या तुझ्यासारखा कोण आहे? निर्गम 15 वचन 11. 54. कारण आमच्यासाठी बाळ जन्मला आहे, आम्हाला पुत्र दिला आहे, त्याच्या खांद्यांवर सत्ता राहील, त्याला अद्भुत, मंत्री, समर्थ देव, सनातन पिता, शांतीचा अधिपती म्हणतील. यशया 9 वचन 6. 55. अब्राम 99 वर्षांचा झाला तेव्हा परमेश्वर त्याला दर्शन देऊन म्हणाला, मी सर्वसमर्थ देव आहे, तू माझ्यासमोर आहेस हे मनात वागवून चाल व सात्विकपणे राहा. उत्पत्ती 17 वचन 1. 56. हे सेनाधीश देवा, परमेश्वरा, हे परमेशा, तुझ्यासारखा समर्थ कोण आहे? तुझी सत्यता तुझ्याभोवती आहे. समुद्राच्या खळबळाटावर तू अधिकार चालवतोस, तो उचंबळतो तेव्हा त्याच्या लाटा तू शांत करतोस. स्तोत्र 89 वचन 8 व 9. 57. कारण तुमच्यामध्ये आमचे येणे कोणत्या प्रकारचे झाले हे, आणि जिवंत व सत्यदेवाची सेवा करण्यास आणि त्याचा पुत्र येशू याची स्वर्गातून येण्याची वाट पाहण्यास तुम्ही मूर्तीपासून देवाकडे कसे वळलात हे ते आपण होऊन आमच्याविषयी सांगतात. त्या पुत्राला म्हणजे येशूला देवाने मेलेल्यांतून उठवले व तो आपल्याला भावी क्रोधापासून सोडवणार आहे. 1 थेस्सल 1 वचन 9 व 10. 58. सार्वकालिक जीवन हेच आहे की तू जो एकच खरा देव त्या तुला व ज्याला तू पाठवलेस त्या येशू ख्रिस्ताला त्यांनी ओळखावे. योहान 17 वचन 3. 59. तरी आपला एकच देव म्हणजे पिता आहे, त्याच्यापासून अवघे झाले व आपण त्याच्यासाठी आहोत, आणि आपला एकच प्रभू येशू ख्रिस्त आहे, त्याच्याद्वारे अवघे झाले व आपण त्याच्याद्वारे आहोत. 1 करिंथ 8 वचन 6. 60. जो सनातन, अविनाशी, अदृश्य राजा, असा एकच ज्ञानी देव, त्याला सन्मान व गौरव युगानुयुग असो. आमेन. 1 तीमथ्य 1 वचन 17. 61. आपला प्रभू येशू ख्रिस्त ह्याचा देव जो वैभवशाली पिता, याने तुम्हाला आपल्या ओळखीसंबंधीच्या ज्ञानाचा व प्रकटीकरणाचा आत्मा द्यावा. इफिस 1 वचन 17. 62. आणि संकटसमयी माझा धावा कर, मी तुला मुक्त करीन आणि तू माझा गौरव करशील. स्तोत्र 50 वचन 15. 63. परमेश्वराचा कोश पलिष्ट्यांच्या मुलखात 7 महिने राहिला होता. नंतर पलिष्ट्यांनी याजकांना व शकून पाहणाऱ्यांना बोलावून विचारले, परमेश्वराच्या कोशाचे आम्ही काय करावे? त्याच्याबरोबर काय देऊन तो स्वस्थानी पाठवावा? 1 शमुवेल 6 वचन 1 व 2.
६४ म्हणून देशातला जो आपणास धन्य म्हणवील तो सत्य देवाच्या नामाने आपणास तसा म्हणवील. देशातला जो शपथ वाहील तो ती सत्य देवाच्या नामाची वाहील, कारण पूर्वीच्या कष्टांचा विसर पडला आहे व ते माझ्या दृष्टीआड झाले आहेत. यशया ६५ वचन १६ ६५. ज्या परमेश्वराने आपल्या वचनानुसार आपल्या इस्रायल लोकांना विसावा दिला तो धन्य. तो आपला सेवक मोशे याच्याद्वारे जे वचन बोलला त्यातला एक शब्दही व्यर्थ गेला नाही. १ राजे ८ वचन ५६ ६६. मी आपला देव परमेश्वर याची प्रार्थना करून पापांगीकार केला तो असा, हे प्रभो, हे थोर व भयावह देवा, जे तुझ्यावर प्रेम करतात व तुझ्या आज्ञा पाळतात त्यांच्याबरोबर तू आपला करार पाळून त्यांच्यावर दया करतोस. दानिएल ९ वचन ४ ६७. आता आशेचा देव विश्वास ठेवण्यामुळे तुम्हाला संपूर्ण आनंदाने व शांतीने भरो, अशा करता की तुम्हाला पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने विपुल आशा प्राप्त व्हावी. रोम १५ वचन १३.